नख कोणत्या वारी कापावेत व त्यामागील वास्तुशास्त्र, कोणत्या वारी नख कापल्याने काय होते हे आज आपण जाणून घेऊ. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येकच गोष्टीला खूप महत्त्व आहे. अशी कोणतीच गोष्ट नाही की ती आपण शास्त्रानुसार करत नाही. आपल्या घरी एखादं शुभ कार्य असेल ते देखील आपण शास्त्रशुद्ध पद्धतीने करतो. ब्राह्मणाकडे जाऊन आपण त्याचं शुभ तारीख वेळ निश्चित करतो. तसंच बरेच जण शास्त्राला देखील खूप मानतात. नख म्हणजे आपल्या शरीरातील एक असा भाग आहे जो सतत वाढतो. तो वाढल्यामुळे आपल्याला कापावा लागतो. बरेच जण कधीही नख कापतात, पण हे नख कधी कापावे, कोणत्या वेळेला कापावे व कोणत्या वारी कापल्याने शुभ असते किंवा कोणत्या वारी कापल्याने अशुभ असते हे आपल्याला माहीत नसते. आपल्याला जेव्हा नखे वाढलेले दिसतात त्यावेळेला आपण ते कापतो, पण असं केल्याने आपल्या आयुष्यामध्ये बरेच बदल घडतात, ते आपल्याला समजत नाही की हे कशामुळे होतंय. कळत न कळत आपल्याकडून कोणत्याही दिवशी आणि कोणत्याही वेळेला नखं कापली जातात. आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये नखे कोणत्या दिवशी कापावीत व कोणत्या वेळेला कापावीत हे सांगणार आहे. नखे कोणत्या दिवशी कापल्याने अशुभ असते व कोणत्या वारी कापू नये हे देखील सांगणार आहे. त्यामुळे कळत न कळत तुमच्याकडून या चुका घडत असतील तर हा व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सर्वात पहिले आपण हे जाणून घेऊया की नखे कोणत्या दिवशी कापू नये. अमावस्या, पौर्णिमा आणि चतुर्थी व उपवास असेल त्या दिवशी चुकूनही नखे कापू नये. या दिवशी असं केल्याने आपल्याला अशुभ फळ मिळते. सूर्योदयाच्या आधी व सूर्यास्तानंतर देखील नखे कापू नये, कारण सूर्यास्तानंतर लक्ष्मी यायचा वेळ असतो. जर आपण या वेळेला नखे कापली तर माता लक्ष्मी नाराज होते व याचे आपल्या जीवनावर वाईट परिणाम दिसून येतात. ज्या दिवशी आपल्या घरात शुभ कार्य आहे त्या दिवशी देखील नखे कापू नये, कारण असं केल्याने शुभ कार्यात अडथळा येऊ शकतो. आता आपण कोणत्या वारी नख कापल्याने काय होते हे जाणून घेऊया. सुरुवात करूया सोमवारपासून. 1. सोमवार. सोमवार हा चंद्राचा वार असतो आणि चंद्र हा मनाचा कारक आहे. सर्वच गोष्टी आपल्या मनावरच अवलंबून असतात. जर मन चांगलं असेल तर सर्वच गोष्टी व्यवस्थित होतात. आपल्या मनस्थितीवर आपले आरोग्य अवलंबून असते. या दिवशी नखे कापल्याने मनावरील राग नियंत्रण करण्यास मदत होऊ शकते. म्हणून ज्या व्यक्तींना खूप राग येत असेल अशा व्यक्तींनी सोमवारी नखे कापावीत.
2. मंगळवार. मंगळवारी नखे कापल्याने आपल्या घरातील वादविवाद कमी होतात व आर्थिक प्रगतीही होते. जर आपल्यावर एखाद्याचे कर्ज असेल तर ते कर्ज फेडण्याचीही मदत होते. मंगळवार हा नखे कापण्यासाठी खूप शुभ मानला जातो, कारण या दिवशी नखे कापल्याने आपल्याला आर्थिक वृद्धी होते. आपल्या सर्व आर्थिक अडचणी दूर होतात. म्हणून या दिवशी नखे कापणे खूप शुभ असते. 3. बुधवार. बुधवार हा ज्ञानाशी संबंधित ग्रह आहे. या दिवशी नखे कापल्याने आपले बौद्धिक ज्ञान वाढते. म्हणून या बौद्धिक ज्ञानामुळे जे व्यक्ती व्यवसायात असतात अशा व्यक्तींना धनलाभ व आर्थिक लाभ होतो. जो व्यक्ती नोकरीत व व्यवसायात असतो अशा लोकांच्या बौद्धिक ज्ञानामुळे त्यांना प्रत्येक जागेवर मान सन्मान व प्रतिष्ठा मिळते. जे माणसं व स्त्रिया बुधवारी नखे कापतात असे माणसं व स्त्रिया खूप हुशार असतात. 4. गुरुवार. गुरुवार हा विष्णू भगवानाशी संबंधित आहे. गुरुवारी बरेच जण उपवास करतात, म्हणून गुरुवार हा आध्यात्मिक ग्रह आहे. गुरुवार हा मंगल कार्य आणि घरात घडणाऱ्या अशुभ गोष्टींना आळा बसवण्याचे काम करते आणि आपले चित्त गुरु उपासनेकडे वळवण्याचेही काम करते. या दिवशी नखे कापल्याने सत्वगुण वाढवण्यास मदत होते, म्हणून गुरुवारी नखे कापणे खूप शुभ असते. 5. शुक्रवार. शुक्रवारी नखे कापल्याने आपल्या प्राणप्रिय मित्रांशी व नातेवाईकांशी भेटीगाठी होतात. शुक्र हा कलेचा आणि प्रीतीचा कारक आहे. शुक्रवारी नखे कापल्याने आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जी नाहीशी होते आणि पॉझिटिव्हिटी येते. शुक्रवार हा देखील नख कापण्यासाठी खूपच शुभ मानला जातो. या दिवशी नखे कापल्याने आपल्याकडे अनियमित पैसा खेचला जातो व आपल्या घरामध्ये दीर्घकाळ शांतता टिकते. 6. शनिवार. शनिवार हा शनिदेवाचा वार मानला जातो. जर आपण या दिवशी नखे कापले तर शनिदेव आपल्यावर नाराज होतात व आपल्याला साडेसातीचा सामना करावा लागतो. शनिवारी नखे कापल्याने आपल्याला मानसिक त्रास होतो. जर या दिवशी नखे कापले तर आपल्याला आपल्या नोकरीत किंवा व्यवसायामध्ये आर्थिक नुकसान होऊ शकते. यासोबतच आपल्या घरामध्येही वादविवाद होऊ शकतात, म्हणून या दिवशी नखे कापणे टाळावे. 7. रविवार. रविवार हा रजोगुण वाढविण्यास मदत करतो आणि रजोगुण वाढल्यामुळे कामामध्ये अडथळे निर्माण होतात. यासाठी रविवारी नखे कापू नयेत. रविवारी नखे कापल्याने आपल्या कुंडलीतील सूर्य कमजोर होतो. यामुळे आपला आत्मविश्वास कमी होतो आणि आपली प्रगती व्हायला अडथळे निर्माण होतात. म्हणून रविवारी देखील चुकूनही नख कापू नये. नख कापल्यावर घ्या ही काळजी. नख कापल्यावर घरात पडू देऊ नयेत, याची काळजी आपण घेणे खूपच आवश्यक आहे, कारण नखांना अशुभ मानले जाते. नखे एका कागदात गुंडाळून कुणाच्याही हातात पडणार नाहीत याची काळजी घ्यावी व ते बाहेर फेकून द्यावीत किंवा कचरा कुंडीत टाकून द्यावीत. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.